आणि खूप भारी आहे, कारण मी पहिल्यांदा पाहिलेलं असं. आजपर्यंत जे आहे हॉटेलमध्ये खूप सारं पाहिलं, पुण्यातनी पण गेलो ॲक्च्युली.
तब्येत चांगली नसून तू गेला बापा जेवायला. गेला तर गेला, राधिकाला नेलं नाही.
अरे ते कसं झालं ॲक्च्युली. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवसात ठरलं होतं, आता 8 दिवस झालेले आम्हाला वाशीमध्ये येऊन. पण आता ॲक्च्युली कसं पहिले जाऊन बघा म्हटलं एखादं हॉटेल, त्याच्यानंतर पुढच्या वेळेस फॅमिलीला घेऊन येतात ते. तर आज सर्व जे आहे सहकारी मित्र आमचे सरपणा सर्व आणि नेहमीचे सोबती आमचे, जवळपास आता 1 वर्ष झालं तेव्हापासून आम्ही सोबत वगैरे थोडंसं येणं केलेलं आहे. सर आहे तर, आणि पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे तर, कारण याच्या आधी जे आहे सर्व व्हिडिओ जे आपल्या फॅमिलीचे होते ते सोबत राहत होते. आणि इकडं आम्ही आज झालेलं आहे आमखेड्यामध्ये
सर नाही,
हॉटेल
हॉटेल आहे ना गाव जेवण, गाव जेवणमध्ये
गाव जेवण, मस्तपैकी छान हॉटेल आहे. हो, खूप सारं आहे. आणि एक तर जर पाहिलं तर कुठलंच सिटी नाही, काहीच नाही.
समोर नाही
कसं आहे आपण म्हणून वाशीमध्ये आलो, पण कुठल्या तरी सिटीमध्ये गेलो असेल किंवा आजूबाजूला एकदम छोटंसं खेळ आहे जे की आपल्याला दिसत पण नाही लवकर. असं एकदम किती जवळपास आपण बाहेर आलेला आता
पण कमीत कमी 10 किलोमीटर, 10-12 वाशिमवरून.
10 ते 15, हां 10 किलोमीटर आलेला जवळपास, एवढा लांब वाशिमवरनं. आणि ती अनोळख्या ठिकाणी जे की पहिल्यांदा आपण इथं आलेलं आहे. आणि मस्तपैकी आहे हॉटेल गाव जेवण, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. सरची गाडी आहे. आणि बऱ्याच वेळ सांगितलं मी जेव्हा केव्हा आलो इकडं सरांच्या गाडीमध्ये येत होतो वाशिमला. आणि तुम्ही मूर्ती वगैरे गजानन महाराज बघितलं तुम्ही समजणारच आहे की नेमकी बाग कसं प्रकारचं जेवण असणार. छानसं सर झाड वगैरे लावले तर मस्त. आमखेडा बघा छानसं, खूप कमी लोकांचं शिकलं आणि व्हिडिओ वगैरे करण्यासाठी मस्त आहे. बघा छानसं, खूप भारी. कारण मी पहिल्यांदा पाहिलेलं असं. आजपर्यंत जे आहे हॉटेलमध्ये खूप सारं पाहिलं, पुण्यातनी पण गेलो. ॲक्च्युली इथली जी आहे मजा आता वेगळीच वाटत आहे, खूपच भारी वाटत आहे. आणि दिसायला
खूपच मस्त, बढिया वा वा वा.
बढिया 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 <laughs> बढिया बढिया.
मस्त भारी. आणि जेवणाला जे जे आयटम घेतले ते एकदम असे आपले जे घरगुती तेच घेतलेले, जे किंवा साधे असतील.
जेवण दाखवून द्या.
मस्तपैकी भाकर आणि शेवगा शेंगाची भाजी, त्यानंतर डाळ तडका मस्त आहे छोटे छोटे. आणि जे आहे खरं तर ज्वारीची भाकर आणि भाजी हेच खूप इथलं बेस्ट आहे आणि फेवरेट पण आहे.
मिसळीची भाकर आहे.
मिसळी भाकर ज्वारी उडदाची घेतली ते पण चालते,
उडदाची.
द्या सर.
खूपच भारी आहे.
चला बसूया.
हो चला, आणि जो टोटल आम्ही 5 जण आलेलो होतो आणि चांगलं वाटलं जेवण. सर प्रतिक्रिया देत आहे आपले हॉटेलची.
चांगलं जेवण झालेलं आहे, मस्त बढिया वाटलं.
सांग चला एक वेळेस.
नवीन कार्यक्रम झाला.
खूप छान ठिकाण आहे, नैसर्गिक ठिकाण आहे आणि जेवण पण खूप घरगुती, भाकरी, ठेचा, बेसन आणि भरीत, शेवग्याची भाजी, खूप छान जेवण आहे.
सर्वात जे आपल्या घरगुती असतात आणि सर्वात स्वादिष्ट आहे, मस्तपैकी मिक्सचे भाकर जे आहे सर्व.
या मावरे, बोला बोला, अरे बोला, अरे बोला बोला.
दोन शब्द जे होईल ते.
बोला बोला
सांग दोन शब्द.
बोला.
निसर्गाच्या वातावरणात अतिशय छान जेवण झालं. आलो थोडे लेट, येणं अपेक्षित 3 वाजेपर्यंत होतं, म्हणजे थोडंफार पाहणं झालं असतं. आल्याच्या नंतर थोडंफार थोडंफार खेळलो म्हणता येईल वगैरे, हे ते थोडंफार, पण वेळ जास्ती नाही भेटला कारण लेट आलो.
हां, मनोरंजन चांगलं केलं
थोडासा वेळ जास्ती भेटला असता तर छान झालं असतं, थोडा आणखी मजा आली असती.
आणखी मजा आली.
चला, सगळ्यांनी एन्जॉय केलं, आता परतीच्या मार्गेला.
हो, चला परत
चला.
आणि खूप उशीर झालेला आहे. आता सर्वजण जे आहे घरचे सर्व वाट पाहत आहेत, कारण तिथे जाणार घरी.
त्यामुळे आम्ही आता चालतो आम्ही. Bye bye.
तर मित्रांनो असं आहे, आत्ताच घरी आलेलं आहे आणि थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि लगेच बघा म्हटलं इकडे काय चालू आहे, काय वातावरण आहे घरचं. आणि थोड्याच वेळात बघितलं तर आकाश पण भेटला होता मला सोबत. आणि चल म्हटलं घरी वगैरे जाऊन येऊ आपण, कारण काल वगैरे जे थोडंसं भेट वगैरे झाली आमची. कारण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, आकाशची गाडी जी आहे चोरीला वगैरे गेलेली होती आणि पोलीस कंप्लेंट वगैरे चालूच होतं जर कालपासून सर्व. ॲक्च्युअली जेवायला वगैरे तो सोबत न्यायला, कारण ते बाहेरचे होते सर्वजण, त्याच्यामुळे तिकडे गेलो. आणि इकडं आईचं जे आहे तब्येतीचंच वातावरण चालूच आहे, कारण काल पण दवाखान्यात नेलं, गोळ्या औषधी घेतल्या, पण ते काही व्यवस्थित जमलेलं नव्हतं. चालू आहे. राधिका पण इकडे काय करताय
काय तुम्ही बोलूच नका आज माझ्यासोबत.
नाही का आई?
तब्येत चांगली नसून तू गेला बापा जेवायला. गेला तर गेला, तू राधिकाला नेलं नाही.
मग पाय
अरे ते कसं झालं, ॲक्च्युली जाणार नव्हतं मी, पण आता ते नेहमी सोबत राहतात एवढं, म्हणजे बऱ्याच वेळा सोबत आलेले आहे, सोबत गेलेले आहे, मग त्यांच्यासोबत गेलो आम्ही
हाय पण
तर मग
जेवायला.
आपण नव्या घरात राहिले आलो का काय आहे?
सांगून जायचं ना,
सगळीकडे नवा लोक, सांगून जायचं. गेला त्याला एवढा टाईम झाला, एवढ्या उशिराने येतच नाही.
सांगून जायचं. सांगितलं नाही, कराच नाही त्या गोष्टीवर जास्त करायचं का?
अरे काय नसते होत त्याला काही. आता मी का नेहमी गेलो कधी, आता आलोच किती आपल्याला जवळपास 10-15 दिवस झाले इकडं.
नेहमी नाही, तुमचा फोनही नव्हता लागत, रेंज नव्हती करत.
मग ते भागच तसं आहे, खेड्यातला एकदम ग्रामीण भाग होता, तिथं रोडनं गाड्या पण नव्हत्या, एकदम चांगलं.
मग व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल केला, व्हॉइस कॉल त्याच्यावर तो उचलला.
किती फोन लावले तिने?
हो, तर ते मग दुसरं माझ्या मोबाईलला रेंज नव्हती. मी थोडंसं जे आहे व्हॉट्सअप काय म्हणतात वायफाय घेतलेलं होतं, हॉटस्पॉट कनेक्ट करून थोडंसं व्हिडिओ वगैरे पाहण्यासाठी तेव्हा त्या टायमाला लागलं.
एक तर आईच्या गोळ्या मग गोळ्या घ्यायच्या होत्या, ते तुम्हाला विचारायचे होते.
हो
गोळ्या घेतल्या का नाही मग?
घेतले.
घेतले मग तिने सांगितलं घ्यायचं.
जेवण केलं? काय केलं जेवण?
खिचडी टाकली तिने.
काय आहे ते एका दिवसात कमी नाही होत, 2-3 दिवस लागते.
नाही ना, खोकला बसत नाही.
आणि आकाशचं पण आता वेळ झालेला आहे,
आरामाने जाय, गाडी अंदर ठेवतो.
त्यानंही आज दुसऱ्याची गाडी आणलेली आहे.
लाईट लावा लागते तरी बाहेर.
हो, लाईट तेच जे आहे होल्डर वगैरे खराब झालेलं, त्याच्यामुळे लाईट जे आहे तिथं लागत नव्हतं, पूर्ण पडलेलं आहे.
हा तेच तर.
लाईट वगैरे लावावं लागेल आणि होल्डर व्यवस्थित करून घ्यावं लागणार आपल्याला. चला आराम करायचा आता, उशीर झालेला खूप, 11 वाजत आलेले जवळपास.
हो ना, वेळ झाला. आणि तुमचा आई बाबा थकलो होतो.
मग खोकला आईचा कमी नाही होत आहे. आई
गाडी कसा बाप माया.
एक काम कर, थोडंसं जे आहे काळा कर मस्त आयुर्वेदिक गुळाचा.
नाही ना तुम्हाला.
हो, थोडंसं सुटमिऱ्याचा काळा कर जे आहे, अद्रक वगैरे टाकून सुटमिरे टाकून त्याच्यानंतर कमी होऊन जाईल थोडंसं, कारण औषधनं जर नाही फरक पडला तर त्याचा पण कधी कधी काढा करून घेतला तर कमी होते.
हो काढायला बसत घेतो ना मग.
का ताप पण आलेली होती
काय अद्रक अद्रक आहे सुत मेरे.
आहे का? कर मग थोडासा काढा, कारण इकडे सर्व आवरलेलं आहे किचनमधलं,
हो ना बाबा.
गोळी घेतो सर्दीची असं
गोळ्या घेतो आता.
एक गोळी घेतो सर्दीची, राहू दे.
औषध आणि ते अजून काळाच्या
काही नाही होत, कर.
चालते का?
हो, आणि डबल गोळ्या घेत नसतात, आत्ताच एक गोळ्या घेतल्या ना, तेच ते गोळ्या थोडी घेशील डबल.
हो तिसरं दोन गोळी घेतले.
मग आत्ता जेवण करायच्या आधी गोळ्या घेतल्या ना, मग डबल डबल नाही घ्यायचा.
हो
काळा घे फक्त वाटल्यास, आणि थोडंसं झोपताना झेंडूबाम वगैरे लावली तर चालते.
बरं.
वाफारा घ्यायचा असला ते पण घेऊ शकतो झेंडूबामचा वगैरे. ठेव काळा गुळाचा आहे ना, गुळ असेल ना आपल्या घरी, कर मग गुळाचा.
गुळ आहे ना.
एवढ्या उशिराने येत असते का खरं? झोपाचा टाईम झाला आता. असं नाही घरी आपली एकटी बायको
आता काय सांग
आता काय नसते ते, आपण काय घरी आहे का,
आणि एकटा कसा आहे कसा नाही.
मग
आणि राहिले आलो.
आपण शहरात नाही आलो. आता शहरात काय नसते, शहरात 10 11 12 साहजिक असतात. आपलं आपलं गावातनी कसं असते, 9-10 वाजले की सर्व चालते.
तुम्हालाच
शहरामध्ये वेगळा भाग असतं सर्व.
तरी पण
इथं लोक 11-11, 12-12 वाजता येतात.
हो ना, पण ओळखीचे असतात.
ओळख नाही, पाळख नाही, काही नाही.
मग कोणीच ओळखीचं नाही.
ओळख नाही ना कोणाची कोणाला, कोणी बाहेर येत निघत नाही.
ठीक आहे, आता मोबाईल वगैरे आहे, पण त्या दिवशी कारण तरी आता जवळपास वाजत आलेले आहे 11 11 वाजतात म्हणा.
कोणीच बाहेर निघत नाही, कोणी कोणाला बोलत नाही, कोणी कोणाला बोलत नाही.
आणि आईला तर खूपच आहे खरंच. आईचं एक वेगळंच झालेलं आहे, कारण जवळपास आता 8-10 दिवस झाले, पण तेव्हापासून आईचं म्हणणं आहे की कोणी बोलायला नाही आलं, कोणी काही भेटायला नाही आलं घरी.
हो ना, मग येतच नाही ना कोणी शहर आहे ना.
कारण आता घरचं कसं आहे, नेहमी कसं आई दिवसभर झालं, दिवसभरात नाही अर्धा दिवस तर बाहेरच जात होता, कधी इकडं कधी तिकडं.
हो ना हा.
पण आता घरी आले तर जसं वाशिमला घरी आले तर घरातच आहे, बाहेर जायचं कामच नाही.
हो ना.
किती दुखणं आलं घरातल्या घरात दुखणं आलं.
होईल कमी, ते काय नसतात एवढं थोडं असतं त्याचं. हळद टाकली थोडी, शिजू देत नाही.
हो.
सुटमिरे, ओवा, ओवा पण टाकला ना.
टाक.
आणखी काय काय टाकलं आपण?
चुटमिरी, ओवा, हळद, गूळ आणि साखर हे.
आणि चांगला शिजू दे, जेवढं मोकळं शिजेल तेवढं शिजू दे, त्यामुळे ते चांगलं टेस्टी वगैरे लागते. आणि थोडंसं जे असं झोमलं पाहिजे घशाला, जेवढं घशाला झोमेल तेवढं चांगलं लागेल ते. असं आहे. एक खोकला वगैरे कमी करण्यासाठी तुम्ही हा पण एक चांगला आहे बेस्ट उपाय म्हणून घरगुती.
उपाय. कोणी अद्रक आणि सहद पण घेतात.
हां, सहज पण चालते.
सहद आणि अद्रक.
हो. आणखी बरेच जण आता कसं आहे, काही काही जण वेगवेगळे वापरतात म्हणा.
वेगवेगळं. आणि आता कसं जास्त दवाखान्यामध्येच जातात, दवाखान्यानंच फरक पडतो.
पण कसं आहे, नॉर्मल जे आहे ना, नॉर्मलसाठी कसं जास्त गोळ्या औषधीचं काम नाही आहे.
टॅबलेट वगैरे घेणं चांगलं. हो, तेच.
चला आता खूपच दिवस झाले, 15 दिवस झाले, 8-10 दिवस झाले, मग दवाखान्याचं काम असते.
तेच ना.
कारण ताप सर्दी खोकला व्यवस्थित घे थोडंसं, काही नाही होत,
जरा टाकून दे त्यांना जरासं. टमाटर घेऊ का बाय? तू घेऊन जासा.
थोडंसं घेतो मी, कारण राधिकाला चालत नाही तसं जास्त.
नाही काढून.
इथं तो आहे ना.
ठेवू काढून.
आला शिजत सर्व.
ते जाऊ द्या, आता गेले तुम्ही, पण याच्यानंतर सोबत न्यायचं सर्वजण सोबत न्यायचं. असं असं चांगलं नाही ना.
आता पहिल्यांदा बघून घ्यावं लागते कसं आहे कसं नाही, तर पुढच्या वेळेस जाता येते, जाऊच आपण.
तरी पण तरी पण.
त्याचं काय, शहरात नाही आल्यावर तर हॉटेल साहजिकच आहे, कारण आईची पण इच्छा असेलच. बरेच दिवस झाले झालं नाही. आपण मागच्या वेळेस केव्हा गेलो होतो हॉटेलला जेवायला?
इकडं.
कारंजाला नाही हो.
हो.
बरेच दिवस झाले त्याला म्हणून आठवत पण नाही.
चला.
तर असं आहे मित्रांनो, चला हा व्हिडिओ आता इथंच संपूया.
हो.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
कडक झाला.